पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. चोरी करताना पकडल्यानं चोर लिफ्टमध्ये लपलेत आणि पुण्यातील जंगलीदास महाराज रस्त्यावर ही घटना घडली आहे. लपून बसण्याच्या प्रयत्नात चोरटे लिफ्टमध्ये चढले. महापालिकेच्या बहुमजली पार्किंगमध्ये या चोरांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला. पोलीस आणि अग्निशमन दल सध्या घटनास्थळी दाखल झालाय. हे चोरटे लिफ्टमधून उतरत नाहीयेत आणि यावर ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी अरुण मेत्रे. अरुण, काय ताजे अपडेट, काय घडलंय?
पुण्यातल्या जंगली महाराज रस्त्यावरती महापालिकेचं ऑटोमॅटिक स्वरूपाचं बहुमजली पार्किंग आहे. त्या पार्किंगमध्ये हे तीन चोरटे चोरी करण्याच्या उद्देशाने गेले होते. ते चोरी करत असतानाच त्यांनी म्हणजे वरनं काही मटेरियल त्यांनी चोरी करून खाली टाकलं, त्याचा आवाज आला आणि लोक त्यामुळे सतर्क झाले. लोकांनी ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस ते तिघेही पकडले गेले. मात्र लोकांच्या हाती लागू नये म्हणून ते लिफ्ट पार्किंग जे आहे त्याच्या वरच्या मजल्यावरती गेले आणि तिथेच ते आता थांबून आहेत. तिथे पोलीस दाखल झाले आहेत, अग्निशामक दल देखील दाखल झालेलं आहे. मात्र हे चोरटे काही खाली यायला तयार नाहीत. त्यांना विनंती केली जाते, आवाहन केलं जाते, मात्र ते खाली उतरायला तयार नाहीत. दुसऱ्या बाजूला पोलीस आणि अग्निशामक कर्मचाऱ्यांची अडचण झाली आहे. जर वर गेले आणि मुलांनी जर वरनं काही उडी घेतली किंवा काही तर त्यांच्या जीविताला धोका होऊ शकतो. तर अशा सध्या परिस्थिती त्या ठिकाणी आहे आणि अजूनही म्हणजे एका अर्थाने पोलीस कारवाई किंवा रेस्क्यू ऑपरेशन असं दोन्ही अर्थाने तिथे सुरू आहे म्हणता येईल.
निश्चित, धन्यवाद अरुण ताजे अपडेट देण्यासाठी. मात्र आपण पाहतोय चोरी करताना पकडल्यानं लिफ्टमध्येच हे चोर जाऊन लपलेत.
Zee 24 taas.